महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून दिलेल्या माझ्या स्वातंत्र्याचे, अधिकाराचे रक्षण करण्यासाठी मी सदैव कटिबद्ध आहे. जगातील सर्वात मोठी लोकशाही राज्यव्यवस्था ज्या संविधानानं तयार केली आहे, ते संविधान धर्मनिरपेक्ष, समाजवादी रचनेची चौकट या देशाला दिली ते संविधान व तसेच शेतकरी, कष्टकरी, महिला, युवक, विद्यार्थी या सर्वांना न्याय देणारं संविधान,
विद्यार्थी या सर्वांना न्याय देणारे संविधान.
संविधान भारताची ओळख असलेल्या विविधतेचे, एकतेला जगण्याचे व सबंध देशाला एकसंघ ठेवणारे संविधान मी कुठल्याही स्थितीत कुणाही व्यक्ती अथवा संस्था आणि संघटना याच्या माध्यमातून बदलू देणार नाही. या संविधानाच्या रक्षणासाठी लढ्यात मी माझा सर्व देश बांधवासोबत सहभागी होईन आणि त्या संविधानाचे रक्षण करण्यासाठी मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत लढा देईन. हेच माझे बाबासाहेबांना वचन असेल. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.